नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
परभणी येथे झालेल्या महाराष्ट्र श्री मास्टर्स स्पर्धेत सोलापूर जिल्हा बॉडी बिल्डिंग अँड फिटनेस फेडरेशनचा खेळाडू भागवत शिंदे यांनी कांस्य पदक प्राप्त केले आहे. मिस्टर इंडिया मास्टर्स श्री स्पर्धेसाठी त्यांची निवड झाली आहे. भागवत शिंदे पोलीस दलात कार्यरत असून आपले कर्तव्य करत बॉडी बिल्डिंगची तयारी केली आहे. या यशाबद्दल संघटनेचे अध्यक्ष संतोषभाऊ पवार, कार्याध्यक्ष अनिलदादा जाधव, सरचिटणीस विशाल गायकवाड, उपाध्यक्ष रवींद्र पाटील, संजय हिरेमठ, शशिकांत अक्कळवडी, अविनाश गंजे, खजिनदार अनवर हुसेन शेख, संघटक आतिश शिंदे, सहसचिव आतिक नदाफ यांनी अभिनंदन केले. याप्रसंगी आलोक बिहारी व शशांक अक्कलवाडे यांचे मार्गदर्शन लाभले.